श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री शिवलीलामृत अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. जेथे शिवनाम घोष निरंतर, तेथे कैचे जन्म मरण संसार. तीही कडी काळ जिंकिला समग्र, शिव शिव छंदे करुनिया. पाप जळावया निश्चिती, शिवनामी आहे ज्याची आसक्ती. त्यासी नाही पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणियाचे चित्त विषयी गुंतले अत्यंत, तैसे शिवनामी होता रत. तरी बंधन कैचे तया. धन इच्छा धरुनी चित्ती, धनाढ्याची करीती स्तुती. तैसे शिवनामी प्रवर्तती, तरी जन्ममरण कैचे तया. राज्य भांडारीचे धन साधावया करीती यत्न, तैसे शिवचरणी जडले मन, तरी संकट विघ्न कैचे तया. धन्य ते शिवध्यानी रत, येची विषयी कथा अद्भुत. नैमिषारण्य सांगत सूत शौनकादिका प्रती. वामदेव नामे महाज्ञानी, शिवध्यानी रत विचरे काननी. एकाकी निर्माय शांत दातजनी, त्रिविध भेदरहित जो. दिशा जयाचे अंबर, भस्मचर्चित दिगंबर. निराहार निरंतर एकलाची हिंडतसे. काय करावे कोठे जावे, काय घेवनी काय त्याजावे. विश्व शिवमय आगवे, खेद मोह भेद नाही. अक्रोध वैराग्य इंद्रिय मन, क्षमा दया कृपा समान. निर्लोभ दाता भयशोकमान, काळत्रयी न धरीच. गृहपत्य दारावर्जित, कोणी एक परिग्रह नाही सत्य. काया वाचा मनोदंडयुक्त, मौनी न बोले इतरांसी. ज्ञानचर्चा शिवस्मरण, त्याविण नेणेची भाषण. या नाव बोलीजे मौन, भेदाभेदरहित जो. सर्वांच्या अनुग्रहास्तव, ते स्वरूप धरोनी विचरे शिव. जड जीव तारावया वाय, सर्व विचरे सृष्टी स्वइच्छे. कार्याकार्य सारुनी कारण, आत्मस्वरूपी पावला समाधान. देहत्रयरहित निधी निषेधहीन, प्रवृत्ती निवृत्ती वेगळा, निरंकुश जो निसंग. जैसा ब्रह्मारण्यी विचरे मातंग, तयाची रीती अभंग. वेदशास्त्रे वर्णिती, तो स्वरूपी सदा समाधिस्थ. गगन गगन तेही अंगासी रुतत, म्हणून तेही परते सारित. हेतू दृष्टांत वर्जित जो, तेणे ते ज्याचे दाहकत्व जळिले. उर्वीचे कठीणत्व मोडिले, चंचलत्व हिरोनी घेतले. प्रभंजनाचे तेणे पै आर्द्रत्व पूर्ण निरसोन. धुवोनी शुद्ध केले जीवन, एव पिंड ब्रह्मांड जाळून भस्म अंगी चर्चिले. ऐसा तो अमृतामृत केवळ शुकही जड भरत. क्रोधारण्यी विचरत सर्वही देखत शिवरूप. तो एक ब्रह्मराक्षस धावत, महाभयानक शरीर अद्भुत. कपाळी शेंदूर जिव्हा लळलळीत, भयानक मुखाबाहेर.
खदिरांगार तैसे नेत्र बहुत जीव भक्षिले अपरिमित. क्षुधित तृषित पापी कुपात्र अकस्मात पातला. महाहिंसक सर्वभक्षक तेणे वामदेव देखिला. पुण्यश्लोक धावोनिया एकाएक कंठी घालीत मिठी त्याच्या. लोह परिसासी जगटता पूर्ण तत्काळ होय दिव्य सुवर्ण. तेवी त्याच्या अंगस्पर्शे करून मती पालटली तयाची. वामदेव अंगीचे भस्म त्याच्या अंगी लागले उत्तम. सत्ववृत्ती झाली परम असुरभाव पालटला. आपुल्या अंगी जगटोन उद्धरला पिशिताशन. हे त्यासी नाहीच भान समाधिस्थ सर्वदा. नेणे सुख दुःख शीतोष्ण लोकनिंदिती की वंदिती पूर्ण. शरीरी भोग की रोगदारुण हेही नेणे कदा तो. मी हिंडतो देशी की विदेशी हेही स्मरण नाही त्यासी. तो ब्रह्मानंद सौख्य राशी विधी निषेधी स्पर्शेना. ऐसा तो योगींद्र निस्सीम त्याच्या अंगस्पर्शे पापे झाली भस्म. दिव्य रूप होऊनी सत्प्रेम चरणी लागला तयाच्या. न सहस्र जन्मीचे झाले ज्ञान त्यास आठवा झाला संपूर्ण. मान सरोवरी उदकपान करिता काक हंस होय की हाटक नदी तीरी देख पडता पाषाण काष्टाधिक. दिव्य कार्तर स्वर होय सुरेख तेवी राक्षस पै झाला. की करिता सुधारस पान तेथे सहजची आले देवपण. की शशी किरण स्पर्शे करून द्रवे जैसा चंद्रकांत. की रवी उगवता निशेष निशासरे प्रकटे प्रकाश. तैसा उद्धरला राक्षस स्तवन करी तयाचे. म्हणे गुरुवर्या एक पूर्ण मी तव दर्शने झालो पावन. तुझसी करिता संभाषण वाटते पावेन शिवपदा. मज सहस्र जन्मीचे झाले ज्ञान परी 25 जन्मापासून पापे घडली जी दारुण ती अनुक्रमे सांगतो. पूर्वी मी राजा दुर्जय यौवनमध्ये अति निर्दय परम दुराचारी होय. गोब्राह्मण प्रजा पीडित प्रजेसी नित्य करी मार. आवडे जैसा विचरे स्वेच्छाचार. वेद पुराण शास्त्र कैसे आहे मी नेणे स्वप्नी ही नेणे कदा धर्म ब्रह्महत्यादी पापे केली परम. नारी अपूर्व आणून उत्तम नित्य नूतन भोगी मी. ऐशा स्त्रिया असंख्य भोगून बंदी घालून केले रक्षण. सर्व देश धुंडून स्त्रिया नूतन आणवी. एकदा भोग देऊन दुसऱ्याने तिचे न पाहे वदन. त्या बंदी रडती आक्रंदून शाप देती मजलागी. विप्र पळाले राज्यातून पट्टणे ग्रामे खेटके जाण. इतकी ही धुंडोन स्त्रिया धरून आणिल्या. भोगिल्या 300 द्विज नारी 400 क्षत्रिय कुमारी वैश्य स्त्रिया सुंदरी 1000 भोगिल्या. शूद्रांच्या सहस्र ललना चांडाळ नारी 400 जाणा. त्यावरी अपवित्र मातंग कन्या सहस्र एक भोगिल्या.
चर्मक कन्या 500 रजकांच्या 400 गणित वारांगना असंख्यात मिती नाही तयाते. 500 महारिणी तितक्याच वृषली नितंबिनी. यावेळी कोण गणी इतर वर्ण अष्टदश. इतक्या कामिनी भोगून तृप्त नव्हे कदा मन. नित्य करी मद्यपान अभक्ष तितके भक्षिले. ऐसे भोगिता पापभोग मज लागला क्षयरोग. मृत्यू पावलो सवेग कृतांत दूत धरून नेत. यमपुरीचे दुःख अपार भोगिले म्या अतिदुस्तर. तप्त ताम्रभूमी त्यावर मज लागी चालिले. लोहस्तंभ तप्त करुनी त्यासी नेऊन देवविती. अलिंगन माझे घोर कर्म जाणून असी पत्र पवनी हिंडविती. कढईत तेल झाले तप्त त्यात नेऊनी बुडवीत. तोंडी घालिती नरकमूत्र पाप बहुत जाणूनी. महाक्षार कटुरस आणूनी मुखी घालिती पासले पाडुनी. तीक्ष्ण चंचूचे गृद येवोनी नेत्र फोडिती एकसरे. कुंभी पाकी घालूनी शिजविती करणी तप्त लोहदंड दडपिती. आहा तेथीची जाचणी किती सांगू आता गुरुवर्या. तेथे रक्त रेत कुंड दारुण त्यात पचविती कित्येक दिन. मांस तोडिती सांडसे व करून वरी शिंपिती क्षरोदक. जिव्हा नासिका आणि कर्ण तीक्ष्ण शस्त्रे टाकीती छेदून. हस्तपाद खंडून पोट फोडिती क्रूर शस्त्रे. अंगाचा काढिती भाता तपशस्त्रे रोवती माथा. शिश्र छेदुनी गुदद्वारी अवचिता तप्त अर्गडा घालिती. सर्वांगाशी टिपऱ्या लावून सवेच करीती पाशबंधन. पृष्ठीकडे वाकवून चरणी ग्रीवा बांधिती. बोटी बोटी सुया रोवून पाषाणे वृषण करीती. चूर्ण हस्तपायी आणून पाषाण बेडी घालिती. सहस्र वर्षे न लागे अंत ऐशिया नरकी बुडवीत. एक येऊनी पाडिती दात पाश घालिती ग्रीवेसी. आपली विष्ठामूत्र बडेची भक्षविती यमदूत. सवेच अंगाचे तुकडे पाडित दोष अमित जाणोनिया. श्याम शबल श्वान लावून चराचरा टाकीती फाडून. एक शिरास्ती काढीती ओढून एक मास उकरीती. लोहार गळा उष्ण तीव्र पृष्ठी हृदयी करीती मार. उखडी घालून सत्वर लोहतप्त मुसळे चेचिती. तीक्ष्ण औषधीचे रस आणीती नासिकाद्वारे आत ओतिती. सवेची वृश्चिक कुपी टाकीती बहुत विपत्ती भोगिल्या. ज्याचे विष परम दुर्धर ऐसे अंगास डसविती विखार. अग्निशिखा लावणी सत्वर हे शरीर भाजिले. अंतरिक्ष असी धारे बैसून पायी बांधिती जड पाषाण. सवेची पर्वतावरी नेऊन ढकलून देती निर्दयपणे. आतडी काढून निश्चिती ज्याची त्याच कडोनी भक्षविती. ऊर्ध्व नेऊनी टांगिती आपटिती क्रोध भरे. लोह कंटकी उभे करून करीती इंगळांचे अंथरुण. मस्तकी घालून या पाषाण फोडून टाकी ती मस्तक. लोह चणक करुनी तप्त खा खा म्हणून दूत मारित. ओष्ठ धरुनी फाडीत तप्त सड्या नाकी खोविती. उफराटे टांगुनी ग्रीवेसी बांधुनी थोर पाषाण. रीस व्याघ्रादिका आणून विदारिती त्या हाती. गजपदाखाली चूर्ण करविती तप्त नीरप्राशन. अष्टांगे करवर वेगळाली टाकीती, भयानक भूते भेडसाविती, लिंग छेदुनी खा म्हणती, सांधे ठाई ठाई मोडिती, तीक्ष्ण शस्त्रे करुनिया, भूमीत रोवनिया शरीर, करीती बहुत शरमार, सवेची शूळ परम तीव्र, त्यावरी पालथे घालिती, वरी मारिती मुसळ घाये, मग पाषाण बांधोनी लवला हे, नरक वापीत टाकीती पाहे, अंत न लागे उतरता, काचा शिष्य यांचा रस करून बळीची करविती प्राशन, तेथे जात नाही कदा प्राण, यातना दारुण भोगिती. ऐशा 3 सहस्र वर्षेपर्यंत नरक यातना भोगिल्या बहुत, त्यावरी मज ढकलोनी देत व्याघ्र जन्म पावलो. दुसरे जन्मी झालो अजगर, तिसरे जन्मी वृक भयंकर, चौथे जन्मी सुकर सरडा झालो पाचवा, सहावे जन्मी सारमेय सबळ, सातवे जन्मी शृगाल, आठव्याने गवय विशाळ गुरुवर्या मी झालो. नववे जन्मी मर्कट प्रसिद्ध, दहावे जन्मी झालो गर्दभ विसिद्ध, त्यावरी नकुळ मग वायस विविध, 13वे जन्मी बक झालो, 14वे जन्मी वनकुकट, त्यावरी गिध झालो पापिष्ट, मग मार्जार योनी दुष्ट, मंडूक त्यावरी जाणपा, 18वे जन्मी झालो कुर्म, त्यावरी मत्स्य झालो दुर्भग, सवेची पावलो मूषक जन्म, उलूक त्यावरी झालो मी, 22वे जन्मी वनद्विरद, त्यावरी उष्ट्र जन्म प्रसिद्ध, मग दुरात्मा निषाद, आता राक्षस जन्मलो. सहस्र जन्मीचे ध्यान झाले स्वामी मज पूर्ण, तव दर्शनाच्या प्रतापे करून पावन झालो स्वामी, गंगा स्नाने जळे पाप, अत्रिनंदन तरी ताप, सुरतरु दैन्य अमुप, हरिदर्शने करुनिया पापताप आणि दैन्य, संत समागमे जाय जडून. यावरी वामदेव योगेंद्र वचन बोलता झाला तेव्हा, एक विप्र होता महा अमंगळ, शूद्र स्त्रियशी रतला बहुत काल, तिच्या भ्रातरे साधुनी वेळ, जीवे मारिले द्विजाते, ग्रामाबाहेर टाकिले प्रेत, कोणी संस्कार न करीत, तो यमदूती नेला मारित. ज्याच बहुत भोगीतसे, इकडे शिवसदन उत्तम, त्या पुढे पडले असे भस्म, महाशिवरात्री दिवसी सत्प्रेम, भक्त पूजना बैसले, त्या भस्मात श्वान सवेग, येऊनी बैसले पाहे शिवलिंग, भस्मचर्चित त्याचे अंग, जात मग त्वरेने पडिले होते विप्रप्रेत, त्यावरी गेले अकस्मात, कोण पास भस्म लागत, पापरहित झाला तो. तो यमदूती नरकातून काढिला, शिवदूती विमानी वहिला, कैलासासी जाऊनी राहिला, संहारला पापसमूह. ऐसे हे पवित्र शिवभूषण, त्याचे हे वर्णवे महिमान. राक्षस पुसे कर जोडून, भस्म महिमा सांगा कैसा, भस्म कोणते उत्तम, शिवभक्तीत लावावे कैसा नेम. यावरी वामदेव उत्तम चरित्र सांगे शिवाचे. मंदरगिरी परमपवित्र, उंच योजने 11 सहस्र, त्यावरी एकदा त्रिनेत्र, देवता सहित पातला, यक्षगण गंधर्व किन्नर, चारण पिशाच गुह्यक समग्र, देव उपदेव पवित्र, महेशा वेष्टून बैसले, मरुद्गण पितृगण समस्त, 11 रुद्र 12 आदित्य, अष्टवसु अष्टभैरव सत्य, अष्टदिवपाळ पातले, 88 सहस्र ऋषीश्वर, 60 सहस्र वालखिल्य ब्रह्मपुत्र, पाताळ नाग पृथ्वी नृपर, शंकरा वेष्टुनी बैसले, विष्णुविधी पुरंदर, शिवध्यान पाहती समग्र भूतांचे मेळे अपार. मंदराचळी मिळाले सिंदूरवदन वीरभद्रकुमार. 60 कोटी गण समग्र पुढे विराजे नंदिकेश्वर. दुसरा मांदार शुभ्र दिसे तेथे आले सनत्कुमार. साष्टांग करुनी नमस्कार स्तवन करुनी अपार. विभूती धारण विधी पुसती यावरी बोले जाश्वनीळ. विभूती जाणा तेची निर्मळ शुद्ध करुनी गोमय गोळ. मृतिका काकणा विरहित ते वाळवूनी उत्तम. मग करावे त्यांचे भस्म शुद्ध विभूती मज परम. शिव गायत्रीने मंत्रीचे आधी अंगुष्ठे लाविजे ऊर्ध्व. मग मस्तका भोवते वेष्टीचे शुद्ध तर्जनी न लाविजे निषिद्ध. कनिष्ठिका वेगळी करावी दो बोटांनी लाविजे भाडी. अंगुष्ठे मध्यरेखा तेजागडी ऐसे त्रिपुंड धारण चंद्रमौळी. सनत कुमारा सांगत तर्जनी न लाविता सर्वांगी विभूती त्रिबोटी लाविजे निश्चिती. येणे महत्पापे भस्म होती शिवभूषण प्रसादे. अगम्यागम सुरापान ब्रह्महत्या गोहत्या अभक्ष भक्षण महत्पापांचे पर्वत जाण भस्मचर्चने भस्म होती. ऐसा भस्माचा महिमा वामदेव ब्रह्मराक्षस सांगे सर्व. विमान आले अपूर्व दिव्यरूप असुर झाला. कैलासा प्रती जाऊन राहिला शिवरूप होऊन. वामदेव पृथ्वी पर्यटन स्वेच्छेकरिता चालेला. सत्संगाचा महिमा थोर वामदेव संगे तरला असुर. भस्मलेपने भालनेत्र सदा सुप्रसन्न भक्तांसी. मंत्रतीर्थ द्विजदेव गुरु यज्ञ ज्योतिषी औषधी सर्व. येथे जैसा धरिती भाव सिद्धी तैसी तयासी. पांचाळ देशी नृपनाथ नामजयाचे सिंहकेतू. जैसा शक्रनंदन की तृतीय सूत पृथा देवीचा पुरुषार्थी. मृगयेस गेला तो भूपाळ मागे चालत धुरंधर दळ. शबरांचेही मेळ बहुसाल निगती सया सवे. वनो वनी हिंडत भूपाळक शबर एक परमभाविक. भग्न शिवालय एक गेला त्यात निषाद तो. उन्मळोनी पडले दिव्यलिंग पंचसूत्री रमणीय अभंग. सिंहकेतराया ते सवेग दाविता झाला ते द्वा. राजा म्हणे लिंग चांगले परी पाहिजे भावे पूजले. उगेची देवार्चन मांडिले दंभे करुनी लौकिकी लौकिकी मिरवावया थोरपण. प्रतिमा ठेविल्या सोज्वळ करून. जेवी कासारे मांडिले दुकान प्रतिमा विक्रय करावया. ब्राह्मण वेश घेऊन शुद्ध यात्रेत हिंडती जैसे मेंद. की मार्गघ्न वाटेत साधू सिद्ध वेश धरुनी बैसले. काळ नेहमी साधू वेश धरून वाटेत बैसला करावया विघ्न. एवं भावे विण देवतार्चन व्यर्थ काय दांभिक. शबरासी म्हणे नृपसत्तम तुझ हे लिंग सापडले उत्तम. निषाद म्हणे पूजनक्रम कैसा आहे सांगपा. विनोदे बोले नृपवर पूजेचे आहेत बहुत प्रकार. परी चिताभस्म पवित्र नित्य नूतन आणावे. चिताभस्माविण नैवेद्य करू नये समर्पण. हेची मुख्य वर्म जाण शैव लक्षण निष्ठेचे. नृपवचन मानुनी यथार्थ शबर लिंगधरा आणित. शबरीस सांगे वृत्तांत हर्षभरित ते झाली. सुमुहूर्ते शिवलिंग स्थापून दोघे पूजिती एकनिष्ठे करून. चिताभस्म नित्य नूतन आणि ती मेळून साक्षेपे. एकार्थी होताची सुंदरी नैवेद्य आणित झडकरी. उभयता जोडल्या करी शिवस्तवनी सादर. ऐसे नित्य करीत पूजन लोटले कितलेक दिन कित्येक दिन. त्यांची निष्ठा पाहावया पूर्ण केले नवल पंचवदने.
ऐसे एकदा घडून आले, चिताभस्म कोठे न मिळे. शबरे बहुत शोधिले, अपार क्रमिले भूमंडळा. परतोनी सदनासी येत, शबरीस सांगे वृत्तांत. तीही झाली चिंताक्रांत, म्हणे पूजन केवी होय. केले शिवपूजन उत्तम, परी न मिळता चिताभस्म. तो शबर भक्त राज परम, नैवेद्य शिवास अर्पिना. शिवदीक्षा परम कठीण, निष्ठा पाहे उमारमण. शबरी म्हणे प्रिया लागून, मी आपुले भस्म करीते आप आता. पाक सदनी बैसून, लावून घेते आता अग्न. तो चिताभस्म चर्चून सांब पूजन करावे. मग शुचिर्भूत होऊनी शबरी शिवध्यान स्मरण करी. अग्नी लावूनी झड करी, भस्म करी कलेवर. शबर घेऊन ते भस्म चर्ची सदाशिवाशी सत्प्रेम. परी नैवेद्य आणावया उत्तम, दुसरे कोणी नसेची. भोळा चक्रवर्ती उदार, तारावया धैर्य आहे पाहे शंकर. आसन घालून शबर परमसादर शिवार्चनी. शबरी उत्तम पाक करून नित्य येत नैवेद्य घेऊन. शबर एकार्थी करून पूर्वाभ्यासे बोलवित. एकार्थी होताची सदाशिव त्रुटी न वाजता नैवेद्य दावावा. विलंब होता महादेवा क्षोभ हो अत्यंत पै होय. सर्व अन्याय क्षमा करी शंकर, परी नैवेद्यासी होता उशीर. क्षोभनी जातो श्री शंकर, उशीर अणुमात्र सोसेना. शबर आनंदमय शिवार्चनी, स्त्रियेने शरीर जाळिले न आठवे मनी. म्हणे ललने नैवेद्य आणि तो पाठीसी उभी घेवनिया. रंभा उर्वशी मेनका सुंदरी, त्याहुनी दिव्यरूप झाली शबरी. चतुर्विध नैवेद्य करी देत पतीच्या तेधवा. नैवेद्य अर्पुनी शबर पूजा झाली षोडशोपचार. दोघे जोडून या कर स्तवन करीती शिवाचे. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, जय जय शिव माया चक्रचालका. दुर्जन दमना मदनांतका, भवहारका भवानीपते. पूजन झाले संपूर्ण, शबर पाहे स्त्री विलोकून. अलंकार मंडित सद्गुण, आपणही शिवरूप झाला. एक निळकंठ वेगळा रूप करून, शिवभक्त शिवसमान. तवा आले दिव्य विमान, वाद्ये अपार वाजती. येत दिव्य सुमनांचे परिमळ, आश्चर्य करी सिंहकेत नृपाळ. विमानी बैसवून तात्काळ, शिवपद पावली दोघेही. राव म्हणे विनोदे करून, म्या सांगितले चिताभस्म पूजन. परिधन्य शबराचे निर्वाण, उद्धरोनी गेला कैलास. धन्य ते शबरी कामिनी, देह समर्पिला शिवार्चनी. एव एकनिष्ठ देखिल्या वाचुनी, पिनाक पाणी प्रसन्न नव्हे. सिंहकेतासी लागला तोची छंद, सर्वदा शिवभजनाचा वेध. शिवलीलामृत प्रसिद्ध श्रवण करी सर्वदा. शिवरात्री प्रदोष सोमवार व्रते आचरे प्रीती नृपवर. शिवप्रीत्यर्थ आदर धने वाटी सत्पात्री. ऐसे करिता शिवभजन, सिंहकेत शिवरूप होऊन. शिवपती राहिला जाऊन, धन्य भजन निष्ठेचे. शिवलीलामृत मंडपी सुरवाडली चढत जात श्रीधर वाग्वल्ली. अहळ बहळ पसरली ब्रह्मानंदे करुनिया. ते छाया सघन अत्यंत, तेथे बैसोत शिवभक्त. प्रेम द्राक्ष फळे पक्व बहुत, सदा सेवोत आदरे. श्रीधर वरदा ब्रह्मानंद, मृडानी हृदयाब्जा मिलिंद. कैवल्य पददायका भेदा, लीला अगाध बोलवी पुढे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन खंड, नवमाध्याय गोडहा.